विदर्भातील ऋणमोचन ही श्री संत गाडगे महाराज यांची कर्मभूमी. त्यांनी एकशे वीस वर्षांपूर्वी जेव्हा घर सोडले व घर सोडल्यानंतर त्यांनी प्रथमच जे समाजकार्य सुरू केले ते ऋणमोचन येथूनच. ऋणमोचन येथील एक आख्यायिका आहे, ती म्हणजे येथे मुद्गलेश्वर मंदिर, ज्या मंदिरावर पाणी टाकले की सर्व मनोकामना पूर्ण होतात. गाडगेबाबांनी सर्वप्रथम पूर्णा नदीच्या काठावर सुकी माती टाकून घाट बांधले. तेव्हापासूनच म्हणजे एकोणीसशे सात पासून या यात्रेला सुरुवात पौष महिन्यात झाली. या यात्रेत येणाऱ्या दीनदुबळ्या, अंध अपंग व कुष्ठपीडित निराधार वृद्ध स्त्री पुरुषांना मिष्टान्न भोजन समवेत वस्त्रदान केले जात होते. तेव्हापासूनच आजपर्यंत मागील एकशे वीस वर्षांपासून हा सोहळा अविरत अखंडित हा सोहळा सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संस्थानचे विश्वस्त बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे अन्नदान व वस्त्रदान सोहळा चार फेब्रुवारीला संपन्न झाला. सोहळ्यामध्ये अन्नदान हे दर्यापूर मूर्तिजापूर तालुक्यातील व्यापारी लोकांकडून केले जाते व वस्त्रदान हे अकोला, अमरावती व मुंबई येथील लोकांकडून चार ते पाच हजार दीनदुबळ्या, अंध अपंग व कुष्ठपीडित निराधार वृद्ध स्त्री पुरुषांना वाटप केले जाते.
गाडगे महाराजांनी आपलं घर सोडल्यानंतर एकोणीसशे पाच साली या ऋणमोचन सत्रात पाय ठेवला. त्यावेळेस अशी आख्यायिका होती की मुदगलेश्वरांवर ओल्या कपड्यांनी पाणी टाकायचं तर देव प्रसन्न होते, असा रविवार असूनही त्या ठिकाणी ते करायचे. त्यामुळे तिथं बाबांनी पाहिलं की ओल्या कपड्यांना बाया माणसं आंघोळ करताना पडतात आणि म्हणून बाबांनी त्या ठिकाणी कोरडी माती टाकून एक आपलं समाज दायित्व जे आहे ते करण्याचं काम केलं, पण विरोध केला नाही. आणि त्याच ठिकाणी बाबांनी आज ऋणमोचनला पाच घाट बांधले आहेत, जो तीन या बाजूचे आहेत आणि दोन मुदगलेश्वराच्या बाजूचे आहेत. लक्ष्मीनारायण ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी सेवा केली की त्यावेळेस ज्या काही बोटावर मोजण्यात त्या लोकांवर सुरू केलेली सेवा आज ते तीन चार हजार लोक या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून जमा होतात. आठ दिवस बापूसाहेब देशमुख संस्थेचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली व त्याच्या अगोदर त्यांचे वडील अच्युतराव उर्फ दादासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एक हा सर्व कारभार गाडगेबाबानंतर चालत आला आहे. आज थंडीच्या दिवसात होतं, मागच्या वर्षी तर ब्लँकेट वाटप झालं होतं, यावर्षी बायांना लुगडे, पुरुषांना धोतर आणि मिष्टान्न जेवण जे आहे ते दर्यापूर तालुका, मूर्तिजापूर तालुका आणि अमरावती येथील व्यापारी वर्गांतर्फे जेवण दिलं जाते. तर मुंबई, नाशिक, अकोला आणि अमरावती या मंडळींच्या वतीनं कपडे वाटप हे दरवर्षी केलं जातं. हा एक महिना जवळजवळ उत्सव एक चालू असतो. येणारी चौदा फेब्रुवारी ही रथसप्तमी आहे. त्या रथसप्तमीच्या दिवशी या यात्रा महोत्सवाचा समारोप होईल.
AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.